सगळ्यांना नमस्कार. आज या ठिकाणी आम्ही मराठा समाजाला आरक्षण आमच्या सरकारनं दिलं. मी आदरणीय आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांचे खूप आभार मानतो, तसेच आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांचे खूप आभार मानतो या ठिकाणी, तसेच अजितदादाचे आभार मानतो. आज या ठिकाणी आमचा खूप दिवसाचा हा प्रश्न पेंडिंग होता, मराठा समाजाला आरक्षण पाहिजे म्हणून गेली पा हे साठ वर्षानं चाळीस वर्षानं हे लोक आज मराठा समाजावर आज या ठिकाणी आंदोलन करत होता. हा तीव्र दहा वर्षापासून आंदोलन तीव्र होत होतं, अनेक लोकांचे बळी गेले या ठिकाणी, पण कुणीही सरकारला असा जाग आला नाही की ताबडतोब यांना आरक्षण द्यावं म्हणून. परंतु आज ऐतिहासिक निर्णय आज आमच्या सरकारने घेतला. जे वचन आम्ही दिलेलं असतं ते वचन आम्ही पाळत असतो. पहिले कोर्टामध्ये टिकलं नाही आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये पहिल्यांदा. आम्ही आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी खूप प्रयत्न केला त्यावेळेस, पण त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेब आमची सत्ता नसताना ही महायुती माग मागच्या सरकारला ते आरक्षण कोर्टामध्ये टिकवता आलं नाही, त्यांनी चांगले वकील नाही दिले. आज या ठिकाणी आम्ही आमच्या आदरणीय फडणवीस आदरणीय फडणवीस साहेबांनी, आदरणीय आमच्या मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी या ठिकाणी अख्ख्या मराठाला ओबीसीमध्ये घालण्याचं काम या ठिकाणी जे केलं, मी खूप महाराष्ट्र सरकारचे आभार मानतो आणि मोदी साहेबांचे आभार मानतो आणि महायुतीचे सरकारचे आभार मानतो की आज आम्ही हे न्याय मराठा समाजात दिल दिलो. त्याबद्दल मराठा समाजा आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
जय जिजाऊ, जय जिजाऊ. महायुती सरकारचा, महायुती सरकारचा. एकनाथजी शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवेंद्रजी फडणवीस साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महायुती सरकारचा.